S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री तथा कळवा मुंब्राचे विधानसभा आमदार तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधत कुठलाही गाजावाजा न करता सामाजिक बांधिलकी जपत महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी तालुक्यातील वडांगळी येथील आरोग्य उपकेंद्र व परिसरातील सुमारे तीस आशा स्वयंसेविका यांना face shield, mask, हँडग्लोव्ज व सॅनिटायझरचे वाटप केले. आपल्या नेत्याचा वाढदिवस कसा साजरा करावा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी चिटणीस राजाराम मुरकुटे. त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खऱ्या अर्थाने कोविड योद्धा म्हणून प्रत्यक्षात काम करणाऱ्या आशा स्वयंसेविका यांचे मनोधैर्य वाढावे, त्यांना कोरोनाबाधित रुग्णांची सेवा, परिसराचे निरीक्षण, सर्वेक्षण करताना अडचणी होऊ नये, त्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या काळजीच्या दृष्टीने त्यांनाही संरक्षण मिळावे यासाठी तालुक्यातील विविध आरोग्य केंद्रातील कर्मचारी व आशा स्वयंसेविका यांना face shield, mask, sanitiser, हँडग्लोव्हचे वाटप करण्यात आले. त्यांचे आधारस्थान असलेले राज्याचे गृहनिर्माण मंत्री भूमिपुत्र आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी वडांगळी येथील आरोग्य उपकेंद्रातील तसेच परिसरात कार्यरत असलेल्या सुमारे तीस आशा स्वयंसेविका यांना या वस्तूंचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, समता परिषदेचे कैलास झगडे, संदीप शेळके, वैभव गायकवाड, बाळासाहेब दराडे, नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेविका किरण गामणे, डॉक्टर जाकीर शेख, नवनाथ मुरडनर, संदेश खुळे, योगेश घोटेकर, रामदास खुळे, नानासाहेब खुळे, रफिक शेख, उत्तम खुळे आदींसह ग्रामस्थ व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी वडांगळीहून अक्षय गायकवाड.
आपण बघतोय की गेल्या चार साडेचार पाच महिन्यापासून आपल्या भारतामध्ये, संबंध भारतामध्ये कोविडने अतिशय परिस्थिती जाम झालेली, परंतु अशा वेळ काळामध्ये विविध सामाजिक संस्था, संघटना, जे आरोग्य सेवक असतील, आरोग्य कर्मचारी असतील, डॉक्टर असतील किंवा रुग्ण असतील, यांना सुविधा देण्याचा प्रयत्न करतायत. आणि गेल्या चार साडेचार महिन्यापासून आपण सोशल मीडियावर, पेपरमध्ये वाचत असाल की आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र राजाभाऊ मुरकुटे अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी करत. सिन्नरला वैद्यकीय मदत असो आरोग्य केंद्राची किंवा फील्डवर जे लोक काम करतात त्यांना देण्यात येणारी मदत असो, ती आपल्या तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा अविरतपणे हा कार्यक्रम, हे कार्य सुरू आहे. त्याबद्दल प्रथमतः भाऊ मी तुमचं ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो, आभार मानतो.
आणि राज्याचे मंत्री आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे आशा वर्कर्स आहे त्यांना face shield, mask, hand gloves आणि सॅनिटायझर जे आपले प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ मुरकुटे यांच्या संकल्पनेतून होत आहे. सर्वप्रथम मी वडांगळीकरांच्या वतीनं राजाभाऊ मुरकुटेंचं कौतुक करल की नानांनी सांगितलं साधारणपणे फेब्रुवारी मार्चपासून आपल्याकडे कोविडच्या रोगाने थैमान घातलंय आणि कोणी बाहेर पडायला तयार नाही. अशा काळात राजाभाऊ मुरकुटे घराच्या बाहेर पडले आणि त्यांनी या ज्या आशा वर्कर्स आहे खरं खऱ्या अर्थाने अतिशय तुटपुंजा मानधनावर काम करणाऱ्या आशा वर्कर ज्यांना त्यांच्या कामाच्या हिशोबाने खरं तर मानधन मिळत नाही राजाभाऊ, त्यासाठी सुद्धा आपण सरकार दरबारी भांडलं पाहिजे आणि त्या महिलांसाठी आपण ही जी फुल ना फुलाची पाकळीची गरज आहे आणि सगळ्यात जास्त जो कर्मचारी आज लोकांपर्यंत पोहोचतोय, घराघरात पोहोचतोय तो आशा वर्कर आहे. कुठल्याही गोष्टीचा सर्वे असू, कोणत्याही बाबतीमधलं माहिती असू, जनतेला सांगणं असू, आशा वर्कर यांचा जास्त थेट संपर्क येतो. म्हणून आपण हा जो स्तुत्य उपक्रम राबवला आणि मला आनंद विशेष आनंद वाटला की जयंत पाटलांनी एका ठिकाणी थांबून त्यांच्याकडून माहिती घेतली, त्यांचं शिल्ड वगैरे बघित बघितलं आणि सांगितलं की मला हा उपक्रम राज्यभर राबवायला आवडेल. जर आपल्या राज प्रदेश सरचिट प्रदेशाच्या अध्यक्षाने आणि जलसंपदा मंत्र्याने आपली दखल घेतली तेव्हा तालुका निश्चितच आपली दखल घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कारण की आत्ताच्या या भयंकर रोगाबरोबर काम करणं, दोन हात करणं हे सर्वसाधारण माणसालाही झेपत नाही. कुटुंबात जरी झाला, ज्यांचे आपले रक्ताचे नाते ते लोकही जवळ येत नाही. तुम्हाला प्रत्येक घरोघरी जाऊन काम करायचंय, तिथली माहिती घ्यायची आणि तुम्ही जी माहिती डॉक्टरांना देशाल, ग्रामपंचायतीला देशाल, त्याच्यानंतर कारवाई होते. म्हणजे महत्त्वाची बेस आज तुम्ही आहात, त्यामुळे तुमचा विचार करणं राजा भाऊंना योग्य वाटलं, तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तू इथंच नाही, डुबेरे असेल, सिन्नर असेल, सगळीकडे आम्ही दिलं. मला सांगायचं एवढंच आहे, तुम्ही जे काम करताय हे पगारापेक्षा फार मोठं पुण्याचं काम करताय. आम्ही कोरोनाचे पेशंट जवळून बघितले, दुर्दैवाने जितेंद्र आव्हाड साहेबांसारख्यांना कोरोना झाल्यानंतर आम्ही त्यांना जवळून बघितलं. काय कुटुंबावर परिस्थिती येते, माणूस किती मोठा असेल काय असेल याला किंमत नसते. त्यावेळेस माणसाला कुणाच्या तरी आशीर्वादाची गरज असते, कुणाच्या तरी प्रेमाची गरज असते. आज आपण ज्या साहेबांचा वाढदिवस करतोय हे कुणाच्या तरी आशीर्वादातून कोरोनासारख्या महामारा रोगाच्या तोंडातून परत आलेले साहेब कोमात होते, त्यावेळेस त्यांच्या कुटुंबाला काय त्रास झाला असेल हा त्यांच्या कुटुंबाला माहिती. योगायोगाने त्यांच्या कुटुंबाशी माझा संपर्क असल्यामुळे मलाही त्यांच्याशी संपर्क आला. पण हा आजार फार भयंकर आहे, ग्रामीण भागात त्याचं एवढं गांभीर्य घेतलं जात नाही. पण ज्यावेळेस तुम्ही लोक या आजाराशी दोन हात करतात त्यावेळेस खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, कारण की तुम्ही पगार म्हणून हे काम करत नाही, तुमचा पगारही तितका नाही, म्हणून मी तुमचं कौतुक करतो.
युद्धाला दोन हात करून खरं जगण्याचा अर्थ शिकवणारे महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इकडे सगळे जमलेलो आहोत. सगळ्या ग्रामस्थांचे मी स्वागत करते, मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमास बोलवलं. आणि शेळके भाऊंनी सांगितल्या सांगितल्याप्रमाणे की सगळ्या आशा वर्कर्सचा राजा भाऊंनी जो त्यांच्यासाठी जो स्तुत्य असा उपक्रम त्यांनी लाभवला, कारण तेही तळागाळातले कार्यकर्ते असल्यामुळे त्यांनाही माहिती आहे की आपण कसं प्रकारे काम केलं पाहिजे. आणि नेहमीच हा हे तर मला वाटतं हा आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असणारा हा कार्यक्रम असला तरी ते गेले चार पाच महिन्यापासून त्यांचा हा कार्यक्रम कंटिन्यू चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि तुमच्या या कार्याची दखल सगळे ग्रामस्थ घेतील, पूर्ण तालुका घेतील, मी अशी अपेक्षा व्यक्त करते. या कार्यक्रमास आज तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी धन्यवाद मानते.
आज या ठिकाणी त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला, आशा सेविका यांना खऱ्या अर्थाने जी गरज होती आज ती त्यांनी पूर्ण केलेली. खास करून या कार्यक्रमासाठी खास नाशिकहून आलेल्या आमच्या गामणीताई असतील, त्यांचे पती दराडे साहेब, आमचे मित्र कैलास झगडे, संदीपजी शेळके, त्याचबरोबर डॉक्टर साहेब, दादा, नवनाथ काका, सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. आणि असेच अजून ज्या ज्या ठिकाणी गरज असेल, राजाभाऊ आम्ही बघतोय, पेपरला असतो, पाहतो, टीव्हीवर बघतो, तुमचा तुमचा जे कार्यक्रम असतो ते असेच कार्यक्रम आपण तालुक्याच्या जे जे मोठाले गावे असतील, जिथे आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, त्या ठिकाणी हा कार्यक्रम राबवावा अशी मी आपणाला आपणाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
आमदार जितेंद्रजी आव जितेंद्रजी आव्हाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र व फादर बॉडीचे सरचिटणीस राजारामजी मुरकुटे यांनी हा जो उपक्रम केला आहे आणि या उपक्रमासाठी त्यांनी सगळ्यात शेवटचा घटक जो आहे तो आशा सेविका हा त्यांनी यांचा विचार केला, याबद्दल मला वैयक्तिक आनंद झाला. खरं तर कार्यक्रमाची कल्पना मला नव्हती, परंतु अचानक तो इकडे येण्याचा योग आला आणि गाव कार्यक्रम घेणार आहे घरचे जे ज्यांच्याकरता कार्यक्रम घेतलाय ते बी आपलेच आहे, त्याच्यामुळं तो काही विषय नाही. परंतु हा जो कार्यक्रम या ठिकाणी झाला हा खऱ्या अर्थानं स्तुत्य आहे आणि यासाठी उपस्थित राहिलेले मान्यवर आपले दराडे साहेब असतील किंवा गामनेताई असतील, कैलासजी झगडे, पक्षाचे सगळे पदाधिकारी, सुधीर दादा, डॉक्टर जाकीर शेख, रामदास अण्णा, नवनाथ काका मुरडनर, त्याचबरोबर गावातील ग्रामस्थ आणि सर्व आशा सेविका यांचे उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.